आप्पा फोन देऊ, पूरला फोन लावायचा.
आईला मोबाईलच नाही मला बी. हे गाबडे कडू पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल वापरते ते. आपल्याकडे एक पाचशे रुपयाचा डबडं नाही साधं फोन लावायचं म्हणलं हाय का कोणाला बोलायला?
नाही.
थांब आताच काय करू, जाऊ आणि नवाच मोबाईल घेऊन येऊ. काय असेल ते असेल बघू. हो पिच्या आणि उरक पटकीने. शुभ्या, ए शुभ्या, इकडे बाय बाहेर.
औ काय बापा,
ते माझ्या पेटीच्या कडेला तिथं झाकून ठेवलेलं एक बॉक्स आहे, ते बॉक्स घेऊन ये.
काय आहे त्या बॉक्स मध्ये?
तुला काय बाकीचं घेऊन दे नाही का? आण म्हणलं की आणत जा रे. हाय तिथं माझी वाजवायची पेटी आहे ना, त्याच्या कडेला हाय, आण
म्हातारा नुसतं त्रास देतय काय कामाचं ना धामाचं नुसतं त्रास देतय राव मला ही म्हातारा.
आण लवकर जायचंय, उंट घ्या. काम न धाम नुसतं घरात बसतंय आई घाले.
अहो काय आपा ह्या बॉक्स मध्ये असलं चेंद्या फिंद्या बांधल्या तर काय आहे हे?
सोडते तुला सांगितलं तेवढं काम कर, निघित ना.
काय आहे?
मी जेवरला चाललोय, मला यायला टाइम लागेल जरा.
पैसे पैसे चोर नाही ना आईचे तुम्ही?
तुला हे काठीच घालेन. आईचं पैशाचं काय तिचं तिला विचार. हे माझं बॉक्स तिथं असतो, ह्यात प- पान सुपारी कात्री चुना समजा असतंय. हा ही काय घरात ठेवायची गोष्ट आहे का?
मी आईला सांगत असतो आल्या म्हाताऱ्याने बॉक्स नेलाय म्हणून.
म्हातारीला माहितच नाही माझा बॉक्स आहे कसला आणि काय म्हणून. हा
बघतो संध्याकाळी आल्यावर तुमचं आहे का नाही कातडच काढायला होतं म्हातारीला.
इतक्या दिवस तुला मेळ लागला नाही ना आईला लागायचा. चल की जेवरला मोबाईल आणा जायचं म्हणलं की. हा धर हे. हे धर हातात गाडी नीट बस माझ्या माग. चल चल की इधर काठी का तू आण तू गाडी.
नाही, तुम्ही जाना तो खाल.
बर मी हाण. हा काय हे असली गाडी माझी गाडी घेऊन गेले ते असलं दिलं हातात. बस.
गाबडी गाबडी घेऊन गेली तुमची गाडी.
हा काय हे बी मस्त सेल्फी हाय हा नाही पर पाय गुटन बस. हा बस पाय दिवर हा असे निघायचं का?
अरे यार, कुठे गेला दुकानदार?
काय बाबा, काय पाहिजे?
जरा मोबाईल दाव जरा चांगला.
एवढ्याच पाहिजे बाबा मोबाईल?
आ, काय चांगला दाखव जरा.
दहा पंधरा हजारापर्यंत चालतंय का?
हायचं येडा. अरे पोरगच पन्नास हजाराचा वापरते मोबाईल.
लाखापर्यंत चालतंय का? लाखापर्यंत?
लाख? अरे तुझ्या दुकानात सगळ्यात मोठा कोणचा आहे ना ते दाखव मोबाईल.
iPhone sixteen pro max आहे.
केवढाच आहे?
एक लाख एकाहत्तर हजाराचा आहे.
सगळ्यात मोठा तोच आहे ना?
सगळ्यात जास्त आहे, वन टी बीचा आहे तो.
आणि तोच दे मग, चल.
आप्पा, एवढा माग कशाला आपल्याला?
हा. अरे असून दे. लाख तू पुरीला ह्यांना त्यांना फोन बी लावाय, आपल्याला महागच घ्यायचा. कार्यक्रमाला जाऊन मांदाळ पैसे साचल्यात माझ्याकडे.
आठ एकशे अठ्ठावीस.
हा, डायरेक्ट घेऊन टाकू मोठाच कोणचा आहे ते. नगेला लोड घेऊ हो.
बरं, नाही का?
बाबा, हे चालतंय का? iPhone sixteen pro max.
कसला phone? हा, iPhone केवढ्याला आहे?
iPhone iPhone ही एक लाख एकाहत्तर हजार रुपयाचा आहे.
होय, सगळ्यात महाग हेच आहे का तुझ्या दुकानात?
सगळ्यात महाग हीच आहे आपल्याकडे आता सध्या.
आहे ना? आणि बाजारात सगळ्यात मोठा हेच आहे का?
सगळ्यात मोठा हीच आहे, ह्याच्यापेक्षा मोठा नाहीच.
आणि देऊन टाके, दे दे त्याला पैसे.
एवढा मोठा पाहिजे.
एवढा मोठा न काय मोठाच घ्यायचा काय असेल ते काय एकदाच दे पैसे देऊन टाक त्याला. ते ते गाबड्यांपासून लपवून लपवून ठेवले बाबा समजे काय त्यांना कडून लाग माहित होऊन द्यायचं नाही असल्या गोष्टी. हो, हे मोज किती आहे तर बघ. आ, तिथं बसून मोज आणि किती आहे तर दोन लाख घे. किती तुला लागतं तेवढं घे आणि द- देते काय लागते ते.
बर,
हे चालू बिलू करून दे, ह्याच्यात फोन लावा लागला पाहिजे हो.
देतो देतो लगेच, दोनच मिनिट थांबा, लगेच देतो.
हा.
हो बाबा, पैसे दिलेत माघारी बाकीचे. अरे, त्याला ग्लास लावून दे, बिल करून दे.
बर, हे उघड की बाबा, आम्हाला काय ह्याचं माहित नाही.
देतो चालू करून सगळं बाबा.
हा.
बाबा, लय मोठा मोबाईल घेतला, लय मोठा मोबाईल घेतला.
हा, हा, मोठा मोठाच घेत असतो आपण, बारका तसलं काय घेतो.
अरे, ग्लास लावून दे बाबांना चांगली.
हा, त्याला काय ते कव्हर मागचा टाकून
सगळं कवर, ग्लास सगळं.
सगळे देतो आपा.
समज सिम कार्ड टाक नवं कॅट त्याच्यात.
हा, नवीन देऊ सगळं.
आणि चांगला नंबर ते पाठ झाला पाहिजे माझ्या दोस्ताचा.
हा, सोप्पा एकदम भारीतला देतो नवीन मधला.
हा हा हा.
ग्लास लाव त्याला. बाबा, सही करा इथं बिलावर.
होयच का?
सही होय, बर.
देख ना.
इथं करा.
हा.
ऐंशी दहा पंचवीस पन्नास.
एकशे किती तेवीस आहे ना?
चला येऊ का मग?
बाबा थांबा जरा दोन मिनिटं, गिफ्ट द्यायचे तुम्हाला. एवढा गिफ्ट गिफ्ट द्यायचे.
काय द्यायचं? आईला आता कसलं गिफ्ट आहे कोणा ठेव बाबा?
एवढा मोठा मोबाईल घेतलाय तुम्ही एक लाख एकाहत्तर हजाराचा म्हणल्यावर हे घ्या. एक, ही दोन, ही तीन, ही चार गिफ्ट तुम्हाला.
अरे पण काय ह्याच्यात
ही गिफ्ट आहे, हेडफोन आहेत, वायरलेस हेडफोन, पॉवर बँक, असे वेगवेगळे गिफ्ट आहेत सगळे त्यामध्ये.
आलं का? आयला मग पोर अरे मग अजून एक का मोठा मोबाईलवर गिफ्ट एक दे अजून मग का पाच पोर आहे आमची. हा हसतो काय लागा दी एक एकाने काय होतंय?
अजून एक देऊ का?
हा गाशी
मोबाईल मोठा घेतलाय तुम्ही आता एक लाख एकाहत्तराचा म्हणल्यावर.
हा गाशी ए जर आपल्या पिशवी टाक दे मोठी हे हाय की माझी हे काय टाक ह्याच्यात टाक ह्याच्यात.
घ्या अजून एक घ्या. अरे पिशवी तरी मोठी आहे का? वाचवा मग.
हा गाशी ठेव. अजून एक अर्धी दे पिशवी मोठी जरा.
ऐंशी दहा पंचवीस पन्नास एकोणीस.
काय आयला पोर गाबडी उड्याच हाणतील हाय का नाही? जाऊन दे घेतो हातात दरी तुझ्यासाठी. चला मग येऊ का?
या बाबा या, नीट जावा.
होय होय काय अडचण नाही. चल.